श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी. तर कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आहे. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्याला रात्री बारा एकोणचाळीस नंतर किंवा बारा एकोणचाळीस पूर्वी जन्मकाळ साजरा केल्यानंतर फक्त पंधरा ते वीस मिनटं या सेवेला लागतात. तर ही अतिशय प्रभावी अशी आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, कारण आपल्या घरात बघा जिथे भगवान श्रीहरींची सेवा होते तिथे कधीही कशाचीही कमी पडत नाही आणि माता लक्ष्मी ही अखंड वास करते. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. सकाळची करायची का तर नाही, सोमवारी उद्या जन्मकाळ साजरा केल्यानंतर किंवा जन्मकाळापूर्वी बाराला किंवा बारा एकोणचाळीस नंतर ही सेवा करायची आहे. आता सेवा काय आहे त्याकडे आपण वळूया. आणि कृष्ण जन्माष्टमी थाटामाटात साजरी करा आणि ज्यांना संतान नाही त्यांनी तर आवर्जून उद्या साजरी करा. तर आता माहिती पाहूयात. तर आपल्याला उद्या कृष्ण जन्माष्टमीचा उपवास पकडायचा आहे. तर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला उद्या एकादशीगत पकडायचा आहे. म्हणजे उद्या सोमवारी, आता ज्यांचे श्रावणी सोमवार आहे त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही श्रावणी सोमवार जरी असला तरीही तुम्ही जर श्रावणी सोमवार पकडत असला तर कृष्णाष्टमी जर तुम्हाला दोन्हीही उपवास पकडायचे असतील तर सोमवार तुम्हाला उद्या सोडता येणार नाही. सोमवार एकतर तुम्ही बारा एकोणचाळीस नंतर सेवा झाल्यानंतर एकादशीगत सोडायचा आहे किंवा मंग मंगळवारी सकाळी सोडवायचं सोडायचं आहे. तर आता ही माहिती मी मोठ्या व्यक्तींना विचारूनच तुमच्यापर्यंत सांगत आहे. सोमवारचा उपवास हा तुम्ही एकतर आज सोडू शकत नाही संध्याकाळी जर तुम्ही जन्माष्टमी पकडत असला, आणि जर तुम्ही फक्त जन्माष्टमी पकडणार असाल तर जन्मकाळ झाल्यानंतर तुम्ही जन्माष्टमीचा उपवास सोडा. आणि जर फक्त सोमवार तुमचा असेल, जन्माष्टमी तुम्ही पकडत नसाल तर सोमवारगत नेहमी सोमवारचा उपवास सोडा. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आता सेवा काय करायची आहे आणि ह्या उपवासाला एवढं महत्त्व आहे की हजार एकादशी केलेल्याचं पुण्य हे एका कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासामध्ये आहे. त्यामुळे अवश्य कृष्ण जन्माष्टमीचा उपवास जर तुम्ही पकडत नसला तर अवश्य पकडा. आणि आता आपल्याला बारा एकोणचाळीस नंतर सेवा काय करायची आहे त्याकडे वळूया. तर आपल्याला मी तुम्हाला कालही सांगितलं की विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्हाला करायचं आहे. एक हजार एक विष्णूंची नावं घ्यायची आहेत. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर बरेच जण एकवीस वेळा व्य व्यंकटेश स्तोत्र पठण करतात. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण केलं म्हणजे एक आवर्तन झालं. या पद्धतीने सुद्धा बरेच जण सेवा करतात. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी अशी एकवीस आवर्तनंसुद्धा करू शकता संकल्पयुक्त. ही खूप प्रभावी व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात व्यंकटेश स्तोत्र आहे. तर ते व्यंकटेश स्तोत्र आहे ते एक ते दहा ओव्यापर्यंत असं वीस वेळा वाचायचं व एकविसाव्या वेळेस संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र एकदा वाचलं की अशी एकवीस आवर्तनं तुमची होतील, म्हणजे एक मंडल तुमचं होईल. या पद्धतीने वाचू शकता. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा व एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामसुद्धा तुम्ही पठण केलं तरी चालेल. एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आपण बघूयात, त्याचं तुम्ही अकरा वेळा पठण करा. ओम नमोस्तवंताय सहस्त्रमूर्ते सहस्त्रपादाक्ष शिरोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारिणे नमः. तर हा मंत्र तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा म्हणू शकता. हा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे, पण ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य आहे त्यांनी तेच करा, ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी सांगते. आता तुळशीपत्र आपल्याला बघा एक हजार एक जमली तर आजच तुम्ही तुळशीपत्र आणून ठेवा आणि आपल्याला एक हजार एक तुळशीपत्र भगवान विष्णूंची श्रीहरींची नावं घेऊन अर्पण करायची आहे. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी चोवीस श्रीहरींची नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण करू शकता. गुगलला यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल. यापूर्वीही मी संपूर्ण विष्णू सहस्त्रनामावली आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आता विष्णू सहस्त्रनामावली म्हणताना एक एक तो नाव घ्यायचं व एक एक तुळशीपत्र अर्पण करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी एक हजार एक तुळशीपत्र आणा, एकशे आठ आणा, एकावन्न आणा, चोवीस आणा, जेवढी शक्य असतील तेवढी आजच आणून ठे आणून ठेवा, तोडू नका, उद्या तोडू नका जन्माष्टमी दिवशी. तर या पद्धतीने नावं घेऊन तुम्हाला उद्या हे तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. संपूर्ण नावं घेऊन झाल्यानंतर काय करायचं आहे, यातलं सेवा झाली तुमची, आता जन्मकाळ साजरा झाल्यानंतर सेवा करा किंवा त्यापूर्वी करा, पण शक्यतो जन्मकाळ झाल्यानंतर करा. आता ही जी तुळशीपत्र आपण अर्पण केली आहेत तर ती तुम्ही रात्रभर तशीच ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायची आहेत. आता त्यातलं एक तुळशीपत्र तुम्हाला बारा एकोणचाळीस नंतर काय करायचं आहे, सेवा झाल्यानंतर त्यातलं एक तुळशीपत्र घ्यायचं व जिथे तुम्ही कुठेही आपल्या घरात तिजोरीत पर्समध्ये तुम्ही कुठेही पैसे ठेवत असाल तिथे हे तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. यामुळे काय होतं याचं कारण तुम्हाला सांगते की भगवान विष्णू आपल्या तिथे म्हणजे तिजोरीत असेल त्या निर्गुण स्वरूपात वास करतात. या सेवेने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार नाहीत, पण जी काही घरात संपत्ती येते किंवा जी लक्ष्मी येते ती स्थिर नांदेल एवढे शाश्वती मी तुम्हाला देते. ही सेवा अतिशय उच्च कोटीची आहे आणि करून पहा. एक तुळशीपत्र फक्त त्यातलं तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. आणि ज्यांना काहीच नाम वगैरे घेणं शक्य नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा किंवा क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमः, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमः याचा एकशे आठ वेळा जप करून तुळशीपत्र अर्पण करा आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. गीतेचा पंधरावा अध्याय वाचन करा. गीतेची अठरा नावे कालही सांगितली. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भगवनी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी या पद्धतीने ही नावं घ्यायची आहेत. आणि संपूर्ण विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्र अर्पण करावं हा एक उपाय अवश्य करा. आणि ही बाकीची सर्व सेवा आहे, पठण करणं असेल किंवा मंत्रजाप हे अवश्य उद्या करा. सायंकाळी तुम्ही सगळी कामं आवरून घ्या, बाराच्या आत पूजा मांडणी करून घ्या व बारा एकोणचाळीसला भगवान श्रीहरींना पाळण्यात घाला, पाळणा म्हणा, आरती करा व त्यानंतर हा उपाय व सेवा करा. ही सर्व तुळशीपत्र तुम्ही निर्माल्यात दुसऱ्या दिवशी टाकू शकता. पूजेची मांडणी जी आहे तीही उचलू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी, कारण की दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आहे. त्या दिवशी दहीहंडी बऱ्याच ठिकाणी फोडली जाते व त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर पुरणपोळ्याचा नैवेद्य, गोडाधोडाचा नैवेद्य श्रीहरींना दाखवायचा आहे. या पद्धतीने सर्व सेवा करा. आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात पंधरावा अध्याय आहे, गीतेची अठरा नावे आहेत. तसेच संतान गोपाल स्तोत्रसुद्धा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. आणि ज्यांच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ नसेल त्यांनी गुगलला, यूट्यूबला जर सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्हाला स्क्रीनवर तर गीतेची अठरा नावे दिसत आहेत. आता पंधरावा अध्याय आहे तर तुम्हाला यूट्यूबला किंवा आपले दिंडोरी प्रणित चॅनेल आहे बघा गुरुमाऊलींचं, तर त्यावरही तुम्हाला हे सर्व मिळून जाईल. आणि व्यंकटेश स्तोत्रसुद्धा मी यापूर्वी अपलोड केलेला आहे. तर या पद्धतीने साधी सोपी उद्या सेवा करा, काही वेळ लागणार नाही. या सर्व सेवेला फक्त पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला लागणार आहेत आणि या सेवेनं खूप काही तुम्हाला देऊन जाईल. एक मनशांती असते, आनंद असतो किंवा आपल्याला बघा सगळं घरात एक समाधान वाटतं कोणतीही सेवा केल्यानंतर. त्यामुळे आपण खूप कष्ट करत असतो आणि त्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ असावी लागते आणि ती नशिबाची साथ या सेवेतून मिळते. त्यामुळे अवश्य करा. आणि संतानप्राप्तीची सेवा लवकरच मी माहिती घेऊन येणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे आणि अनेक जोडप्यांना याचा अनुभव आलेला आहे. गुरुमाऊलींनीही अनेक जोडप्यांना सेवा दिलेली होती, ती आपल्याला केंद्रातून सांगितले जाते. आता ज्यांना बाळकृष्णाची मूर्ती नवीन घ्यायची आहे त्यांनी कृष्ण जन्माष्टमीला घ्या. आणि तुमच्या मूर्तीत जर काही तुम्हाला अडचण वाटत असेल तर जवळपास केंद्र असेल तर त्या केंद्रामध्ये अवश्य जाऊन दाखवा. उद्या आवर्जून ह्या सर्व सांगितलेल्या सेवा करा आणि एक तुळशीपत्रीचा जो उपाय सांगितला आहे तोही अवश्य करा. एवढीच साधी सोपी ही सेवा आहे. आणि त्याचबरोबर आता हे तुळशीपत्र मी तुम्हाला सांगितलं की ते तिजोरीत ठेवायचं आहे. जिथे आता तो पर्समध्ये तुम्ही जर पैसे महिन्याचे पगार येणारा ठेवत असाल तर पर्समध्ये ठेवा, पॉकेटमध्ये पुरुषांना ठेवायचं असेल पॉकेटमध्ये ठेवा. प्रत्येक एक स्वतःसाठी आणि एक मिस्टरांसाठी अशी दोन पानं जरी तुम्ही काढलीत तरी चालतील, पण ती पानांना मासिक धर्मात हात लागणार नाही. बरेच पुरुष लोकं काय करतात की मागच्या पॅन्टच्या पॉकेटमध्ये पॉकेट ठेवतात आणि ते तशा पद्धतीने ठेवलं नाही पाहिजे किंवा त्याच्यावर आपण बसलो नाही पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही करा. तुम्ही तुमच्या हे नाही की जिथं आपला मासिक धर्मात हात लागणार नाही त्या पानांना, म्हणून तर सांगते फक्त तिजोरीत ठेवा, कारण की तिजोरीत आपलं धन वगैरे सगळं आपण तिजोरीत ठेवतो किंवा बाकीचे जे सेवा केलेले यापूर्वीच्याही आपण तिजोरीत ठेवतो. त्यामुळे जरूर तुम्ही तिजोरीतच हे तुळशीपत्र ठेवा आणि पॉकेटात ठेवायचं असेल तर हात लागणार नाही अशा पद्धतीने ठेवा आणि जास्तीत जास्त सेवा करा, पाळणा म्हणा, आरती करा. खूप उद्याचा सुंदर दिवस आहे. वर्षातून एकदाच आपल्याला साक्षात भगवान विष्णूंची सेवा करायला, त्यांना पाळण्यात घालायला मिळतं. यापेक्षा मोठं ते आपलं नशीब किंवा सौभाग्य ते काय. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.